हरे कृष्णा मी कृष्णवी आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत आज आपण भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक दोन बघणार आहोत चला तर मग सुरू करूया श्री भगवान वाचा, कुतस्त्वा कुतस्वाक विषमे समुपस्थित अनायजुष्टम स्वर्गम कीर्ती अर्जुन पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले हे अर्जुना तुझ्यावरती अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचे ज्ञान आहे त्याला या मोहमयी गोष्टी गोष्टीमुळे शोभत नाही असा मोह मनुष्याला उच्चतर लोकांमध्ये नेण्यात नाही तर त्याच्या दुष्किर्तेला कारणीभूत ठरतो तात्पर्य कृष्ण म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून संपूर्ण गीतेमध्ये श्रीकृष्णांचा उल्लेख भगवान असाच केला आहे कर, कर, भगवान रूपाचा साक्षात्कार हा परमसत्याच्या साक्षात्कार आहे परम सत्याचा चेतना परमात्मा किंवा सर्व जीवांच्या हृदयामध्ये स्थित असणारे परमसत्याचे स्वरूप आणि भगवान किंवा पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण श्रीमद भागवतात परमसत्याची संकल्पना याप्रमाणे विवेचित करण्यात आली आहे वदंती तत्व विदस्तत्व ब्रह्मोती परमात्मे परमात्मतेय भगवानी ते शब्दते परम सत्यचे ज्ञान असणारे ज्ञाते ज्ञानाच्या तीन अवस्थांमध्ये परम सत्यचा साक्षात्कार करतात आणि या कर करता। सर्व एक समान आहे परम सत्यच्या अशा अवस्थांना ब्रह्म परमात्मा आणि भगवान असे म्हटले जाते ही तीन दिव्य स्वरूपे सूर्याच्या उदाहरणावरून स्पष्ट करता येतात सूर्याला जो विविध सूर्यप्रकाशाचे अध्ययन करतो तो प्राथमिक अवस्थेतील विद्यार्थी आहे जो सूर्याच्या पृष्ठभागाचे चा स्वरूप चालतो तो अधिक प्रगतावस्थेमध्ये आहे आणि जो सूर्य लोकामध्येच प्रवेश करतो तो सर्वश्रेष्ठ आहे जे सामान्य विद्यार्थी केवळ सूर्यप्रकाश आणि विश्वव्यापकत्व आणि निर्विशेष अशा प्रकाशाचे स्वरूप मानतात त्यांची तुलना केवळ साक्षात्कार करू शकणाऱ्या उपासकांशी करता येईल जो विद्यार्थी आणखी थोडा प्रगत आहे तो सूर्यगोलाचे स्वरूप जाणू शकतो आणि त्याची तुलना परमसत्याच्या परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या उपासकांशी करता येईल जो सूर्यग्रहाच्या अंतप्रदेशात प्रवेश करू शकतो त्याची तुलना परमसत्याच्या साकार रूपाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या उपासकाशी करता येते म्हणून सर्व प्रकारचे विद्यार्थी जरी परमसत्य या एकाच विषयाच्या अध्ययनात मग्न असले तरी भक्त किंवा ज्यांनी परमसत्याच्या भगवान स्वरूपाचा साक्षात्कार केला आहे ते सर्वश्रेष्ठ अध्यात्मवादी आहेत सूर्यप्रकाश सूर्यगोल आणि सूर्यग्रहातील आंतरिक व्यवहार एकमेकांपासून विभक्त करता येत नसले तरी तीन विविध अवस्थांचे अध्ययन करणारे विद्यार्थी एकाच प्रकारचे नसतात भगवान या संस्कृत शब्दाचे स्पष्टीकरण व्यासदेवाचे पिता महान आचार्य पराशर मुनी यांनी केले आहे संपूर्ण ऐश्वर्य संपूर्ण बळ संपूर्ण यश संपूर्ण सौंदर्य संपूर्ण ज्ञान आणि संपूर्ण वैराग्य यांनी युक्त अशा सर्व श्रेष्ठ भगवान असे म्हटले जाते अत्यंत श्रीमंत अत्यंत अत्यंत बलवान सुंदर अत्यंत प्रसिद्ध अत्यंत ज्ञानी आणि अत्यंत अनासक्त असे अनेक लोक आहेत पण कोणीही ठामपणे सांगू शकत नाही की आपल्याकडे संपूर्ण ऐश्वर संपूर्ण बळ त्यादी सर्व काही पूर्ण रूपामध्ये आहे केवळ श्रीकृष्णच तसे ठामपणे सांगू शकतात कारण ते पुरुषोत्तम श्री भगवान आहेत ब्रह्मदेव भगवान शिव नारायण किंवा कोणत्याही जीवाकडे श्रीकृष्ण काही संपूर्ण ऐश्वर नाही म्हणून स्वतः ब्रह्मदेवांनी ब्रह्मसंहितेमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम श्री भगवान आहे त्यांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणी नाही तेच आधी पुरुष किंवा भगवान आहेत आणि गोविंद या नावाने जाणले जातात तेच सर्व कारणाचे कारण आहेत ईश्वर परम अनादिरादि कारन भगवंताच्या गुणांनी संपन्न परंतु सर्वश्रेष्ठ आहेत कारण कोणीही त्यांच्याशी साम्य साधू शकत नाही तेच परम पुरुष आहेत आणि त्यांचे शरीर शाश्वत पूर्णपणे ज्ञानमय आणि पूर्णपणे आनंदमय आहे तेच आदिपुरुष श्री गोविंद असून सर्व कारणाचे मूळ कारण आहे श्रीमद भागवतात सुद्धा पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे अनेक अवतार सांगितलेले आहेत पण श्रीकृष्णांचे आदि पुरुष श्री भगवान असेच वर्णन करण्यात आले आहे आणि त्यांच्यापासून अनेक अवतारांचा विस्तार होतो ए ते कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारीव्या कुलम लोक रुडयंती युगे युगे या ठिकाणी उल्लेखलेले भगवतावतार म्हणजे भगवंतांची विस्तारित रूपे आहेत किंवा त्यांच्या विस्तारित रूपांची अंश रूपे आहेत पण श्रीकृष्ण स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे म्हणून परमात्म्याचे आणि निर्विशेष ब्रह्माचे उगम स्थान असणारे श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान परम सत्य आहेत पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या उपस्थितीत अर्जुनाचा आपल्या नातलगांविषयीचा शोक हा निश्चितच अशोभनीय आहे आणि म्हणून श्रीकृष्ण उत म्हणजेच कोठून हो या शब्दात आपले आश्चर्य व्यक्त करतात आर्य म्हणून जाणल्या जाणाऱ्या सुशिक्षित समाजातील व्यक्तींकडून अशा प्रकारचे दौर्बल्य कधीच अपेक्षित नव्हते आध्यात्मिक ज्ञानावर आणि जीवन मूल्यांवर आधारित असणाऱ्या समाजातील व्यक्तींना आर्य हा शब्द लागू करतो जीवनविषयक भौतिक संकल्पनेने पछाडलेल्या लोकांना जीवनाचे ध्येय हे परम परमसत्य श्री विष्णू किंवा श्री भगवान यांची प्राप्ती आहे याचे ज्ञान नसते ते भौतिक जगाच्या बंधनातून मुक्त कसे व्हावे याचे ज्ञान नसते त्यांना अनार्य म्हटले जाते अर्जुन क्षत्रिय असूनही त्याने युद्ध करण्याचे नाकारल्यामुळे क्षत्रियांना नेमून दिलेल्या कर्तव्यापासून तो भ्रष्ट होत होता अशा प्रकारची वृत्ती अनार्यांनाच शोभणारी होती अशा रीतीने कर्तव्यभ्रष्ट होणे होऊ एखाद्याला आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यास सहाय्यक तर होतच नाही आणि या जगतामध्ये कीर्तिमान होण्याची संधी सुद्धा त्याला मिळत नाही अर्जुनाची आपल्या नातलगांसंबंधीची तथाकथित करून भगवान श्रीकृष्ण मान्य करीत नाहीत धन्यवाद व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट मध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत हरे कृष्णा